नमस्कार, डॉक्टर तुमच्या घरी आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत कॅन्सर तज्ज्ञ Dr. Jinesh Sanghvi sir. Sir, खूप खूप स्वागत आहे आपल्या NDTV मराठीमध्ये.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सरांची थोडक्यात ओळख करून देते. जिनेश सर हे ठाणे या ठिकाणी कार्यरत असलेले एक नामांकित ऑन्कोलॉजिस्ट म्हणजेच कॅन्सर तज्ज्ञ आहेत. त्यांनी ग्रँट मेडिकल कॉलेज आणि सर जे जे हॉस्पिटल मुंबई या ठिकाणाहून एमबीबीएसचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर नवी दिल्ली या ठिकाणी मेडिकल oncology मध्ये सुपर स्पेशलायझेशनचं प्रशिक्षण देखील त्यांनी घेतलेलं आहे. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये इटलीमध्ये आंतरराष्ट्रीय क्लिनिकल संशोधन अभ्यासक्रमात सहभागी होण्यासाठी भारतातून निवड झालेल्या अनेक डॉक्टरांपैकी हे एकमेव डॉक्टर ठरलेले आहेत. हार्वर्ड मेडिकल अंतर्गत त्यांनी ऑन्कोलॉजिकल रोगांच्या व्यवस्थापनाचं प्रमाणपत्र देखील प्राप्त केलेलं आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये सिंगापूरमध्ये European society of medical oncology तर्फे त्यांना अनुदान देखील मिळालेलं आहे. स्तन, फुफ्फुस या व्यतिरिक्त गॅस्ट्रो इंटेस्टायनल आणि जननेंद्रियांच्या कर्करोगांमध्ये त्यांना अधिक रस आहे. त्यांनी पाच हजाराहून अधिक रुग्णांवरती केमोथेरपी असेल, टार्गेटेड थेरपी आणि इम्युनोथेरपीवरती उपचार पद्धती ही यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. क्लिनिकल प्रॅक्टिस व्यतिरिक्त ते राजेंद्र ऑन्को केअर अँड health फाउंडेशनचे सहसंस्थापक देखील आहेत. ही संस्था कर्करोगाच्या जागरूकतेसाठी आणि सामाजिक उपक्रमांसाठी काम करणारी एक स्वयंसेवी संस्था आहे आणि या व्यतिरिक्त सर ठाण्यातील किम्स हॉस्पिटल या ठिकाणी देखील कार्यरत आहेत. सर, पुन्हा एकदा स्वागत आपल्या NDTV मराठीमधील या कार्यक्रमामध्ये. सुरुवात करूयात आपल्या कार्यक्रमाला. खरं तर पहिला प्रश्न जो सर्वांनाच पडलेला असेल, आपल्या जीवनशैलीमध्ये जर का आपण बदल केले, अर्थातच नियमित आहार घेतला, योग्य पद्धतीने व्यायाम केला, तर खरंच कर्करोगाचा धोका कमी होऊ शकतो?
Excellent question.
हम्म
तर कर्करोग हे मी तुम्हाला प्रमाण सांगतो की माझा जन्म एकोणीसशे नव्वदमध्ये झाला होता, तेव्हा कर्करोग sixty to seventy out of one lakh population ही त्याची फ्रिक्वेन्सी होती.
हम्म
आज दोन हजार पंचवीसमध्ये ही फ्रिक्वेन्सी दुप्पट झाली आहे. तर याच्यामध्ये कारण काय आहे? नंबर वन आहे जीवनशैली. आता आपण जंक फूड, आता आपण आउटसाइड फूड, आता आपण रेड मीट याचं कन्झम्पशन वाढलंय.
हम्म बरं.
दुसरा ओबेसिटी म्हणजे फॅट हे आपल्या पॉप्युलेशनमध्ये खूप वाढलं आहे. यामुळे कॅन्सरचा जो प्रभाव आहे तो खूप पर्सेंटेजने वाढला आहे. एस्पेशली तेरा कॅन्सर्स, ज्याच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर, आतडीचं कॅन्सर, प्रोस्टेट कॅन्सर, हे सगळं कॅन्सरमध्ये जे जे फ्रिक्वेन्सी ऑफ कॅन्सर असते हे वाढलं आहे because of these factors. तर नंबर वन ओबेसिटी. व्यायाम, W H O World Health Organization सांगतं की दीडशे मिनिटं प्रति वीक म्हणजे thirty minutes per day from Monday to Friday जर तुम्ही वॉक केलं तर कॅन्सरचं पर्सेंटेज थर्टी पर्सेंट पर्यंत कमी होऊ शकतं.
तसंच ओबेसिटी म्हणजे तुमचं बॉडी मास इंडेक्स जर ट्वेंटी फोरच्या आतमध्ये असलं तर कॅन्सरचं risk fifteen to twenty percent percent कमी होऊ शकतं. तर हे खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे जे लोकांपर्यंत जायला पाहिजे.
निश्चितच. सर, यानंतर असा प्रश्न आहे तो म्हणजे कॅन्सर लवकर ओळखता येऊ शकतो का आणि याचं निदान करण्यासाठी फक्त एंडोस्कोपी असेल किंवा मग स्कॅन, ब्लड टेस्ट याच व्यतिरिक्त आणखी कशा पद्धतीने आपण त्याचं निदान ओळखू शकतो?
तर कॅन्सरचं एक मूल मंत्र हे आहे की early detection is equal to cure.
हम्म बरोबर.
तर अर्ली डिटेक्शन कसं होतं? स्क्रीनिंगमुळे.
हम्म
आणि स्क्रीनिंग म्हणजे कोणत्याही कॅन्सर जे आपल्याला स्टेज थ्री आणि फोरमध्ये सापडला जातो तो आपण कसं स्टेज फर्स्टमध्ये पकडू शकतो. तर मॅमोग्राफी हे एक इम्पॉर्टंट टूल आहे जे फिमेल्समध्ये ब्रेस्ट कॅन्सर प्रिव्हेंट करू शकते.
हम्म
मॅमोग्राफीमध्ये आपण हे पाहिलं आहे की नाईन्टी पर्सेंट आपलं क्युअर रेट वाढतो जेव्हा ब्रेस्ट कॅन्सर अर्ली स्टेजमध्ये सापडला जातो.
बरोबर.
तसंच एंडोस्कोपी किंवा कोलोनोस्कोपी हे जे आहे ते कोलोरेक्टल कॅन्सरला अर्ली डिटेक्शनसाठी हेल्प करतो.
हम्म
तसंच काही ब्लड टेस्ट आहे, ट्युमर मार्कर्स आहे, जेव्हा ज्याला प्रोस्टेट स्पेसिफिक अँटीजन किंवा C E A, C A one twenty five हे काही ब्लड टेस्ट आहे जे आता health चेकअप, जे कॉर्पोरेटचे health चेकअप असतात त्याच्यामध्ये इन्क्लूड केलं आहे, ज्यामुळे आता health चेकअप केल्यावर आपण मॅमोग्राफी होतो, आपले ट्युमर मार्कर्स होतात आणि हे सगळं कॅन्सर जे प्रिव्हेंट होऊ शकतो ते आपण लवकर पकडू शकतो आणि आपलं प्रोग्नॉसिस म्हणजे आउटकम हे चांगला होतो.
निश्चितच. सर, आपण अनेकदा ऐकत असतो कॅन्सर म्हटलं की स्टेज हा शब्द देखील त्या ठिकाणी येत असतो. याचा अर्थ नेमका काय आहे आणि किती स्टेजेस असतात कॅन्सरच्या या संपूर्ण रोगामध्ये?
तर स्टेज म्हणजे तो आजार किती पसरला आहे यात याचं मोजमाप.
हम्म
तर जनरली स्टेज कॅन्सरमध्ये आपल्याला एक योजना काय असावी ट्रीटमेंटची हे आपल्याला दाखवतो. इन जनरल स्टेज म्हणजे स्टेज वन टू फोर हे स्टेजेस असतात आणि स्टेजचं इम्पॉर्टन्स हे आहे की जेव्हा कॅन्सर स्टेज फर्स्ट किंवा सेकंडमध्ये सापडला जातो तर त्याचे cure rates are very high, it is almost eighty to ninety percent. पण जर तोच कॅन्सर स्टेज थ्री किंवा स्टेज फोरमध्ये सापडला गेला तर त्याचे बरं होण्याची जी पर्सेंटेज असते, जी शंका असते, ते थोडी कमी होऊन जाते. तर अर्ली डिटेक्शन केल्यावर, स्टेज लवकर सापडल्यावर आपला आउटकम खूप जास्त होतो आणि आपली जी वयोमान आहे, जे आपलं आयुष्य आहे ते वाढतो. म्हणून स्टेज हे खूप इम्पॉर्टंट तथ्य आहे जे आपल्याला ट्रीटमेंट कसं द्यावा आणि काय ट्रीटमेंट घ्यावा याच्यावर आपल्याला गाईड करतो.
बरोबर. सर, कॅन्सरमध्ये खरं तर स्टेज या शब्दासारखाच केमोथेरपी हा देखील शब्द एक अनेकदा आपल्याला ऐकायला मिळत असतो आणि केमोथेरपीचा शब्द जरी काढला तरी अनेकांच्या अंगावर खरं तर काटा येतो. त्यामुळे याचा अर्थ काय आहे आणि कॅन्सरवरती फक्त केमोथेरपीनेच उपचार केले जाऊ शकतात का?
तर खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही, कारण मी ॲज अ मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट हे नंबर वन प्रश्न माझ्याकडे येतो की सर, किमोथेरपी घेणं गरजेचं आहे का, आपण त्याला अवॉइड करू शकतो का? कारण एवढी भीती आहे लोकांमध्ये की किमोथेरपी तर मी नाहीच घेणार. तुम्हाला माहिती आहे की thirty percent to forty percent patients treatment सोडतात कारण त्यांना हेअर लॉस होणार आहे. फिमेल्समध्ये हेअर खूप इम्पॉर्टंट असतं आणि हेअर लॉस ह्या साईड इफेक्टमुळे पेशंट ट्रीटमेंट घेत नाही, ते आपल्या जीवाने खेळतात. तर तुमचं जे प्रश्न होतं की किमोथेरपी हे एकमेव सोल्युशन आहे का, नाही. कॅन्सर कोणत्या स्टेजमध्ये सापडला झाला त्याच्यावर अवलंबून असतं की त्याला पहिले सर्जरी लागेल की पहिले किमोथेरपी लागेल की पहिले रेडिएशन लागेल. पण जेव्हा कॅन्सर स्टेज थ्री किंवा स्टेज टू मध्ये सापडला जातो तर आपल्याला किमोथेरपी अगोदर द्यावी लागते. म्हणून किमोथेरपी हे पार्ट ऑफ ट्रीटमेंट आहे. आता किमोथेरपी पर्याय आहे का, अजून काय पर्याय आहे का, आपण काय दुसरा काय देऊ शकतो का? तर आता नवीन नवीन उपचारामध्ये सुधार आली आहे आणि आपल्याकडे असे ट्रीटमेंट अवेलेबल आहे ज्याने की ते साईड इफेक्ट होत नाही जे किमोथेरपीमध्ये होतो. Number one, hair loss. तर टार्गेटेड थेरपी आणि इम्युनोथेरपी हे असे ट्रीटमेंट्स आहेत ज्याच्यामध्ये हेअर लॉस होत नाही, नॉशिया, वॉमिटिंग म्हणजे उलटी होणं, उलटीसारखं वाटणं हे साईड इफेक्ट होत नाही. तर हे अगोदर नव्हतं. आपल्याकडे एवढे प्री मेडिकेशन अवेलेबल आहे ज्याने की उलटी आणि ॲसिडिटी जे प्रमाण आहे तो ऑलमोस्ट झिरो झाला आहे because of medications. तर किमोथेरपीमुळे घाबरायचं नाही. आपल्याकडे खूप चांगले ट्रीटमेंट अवेलेबल आहे ज्याने less to less side effect होतात. पण किमोथेरपीच्या नावाने तुम्ही ट्रीटमेंट नका घेऊ असं नाही झालं पाहिजे, कारण आपल्याकडे lot of new treatments available and which are effective also.
बरोबर. आणि सर, या नवीन ट्रीटमेंटमध्ये मग केस गळतीसोबत उलट्या होणं असेल किंवा आणखी काही साईड इफेक्ट्स असतात का, त्याबद्दल देखील आमच्या प्रेक्षकांना सांगाल, कारण अनेकांच्या मनामध्ये भीती असते.
तर हे बघा, किमोथेरपीमुळे जे केस गळतात that is temporary, but life should be permanent.
हम्म हो. हम्म
तर किमोथेरपीमुळे जे केस गळतात ते किमोथेरपी स्टॉप झाल्यानंतर परत येतात.
हम्म
दुसरं, किमोथेरपीमुळे जे साईड इफेक्ट म्हणजे केस गळतात त्याला स्टॉप करण्यासाठी आपल्याकडे स्कॅल्प कूलिंग नावाचा एक ऑप्शन अवेलेबल आहे ज्याने केस गळणं स्लो होऊन जातं. तसंच असं पण किमोथेरपी आहे ज्याने की केस गळत नाही. तर केस गळणं हे टेम्पररी आहे, it is not permanent. We should look at the brighter side of the picture which is life.
बरोबर.
तर किमोथेरपीने घाबरू नका. नॉशिया वॉमिटिंग जे तुम्ही सांगितलं, आता खूप सारे चांगले मेडिकेशन अवेलेबल आहे ज्याने की nausea vomiting almost eighty ninety percent कमी झालं आहे. आणि आता आपल्या वॉर्डमध्ये जे माझ्याकडे किमोथेरपी घेतात त्यामधून दहा टक्के फक्त पेशंट असतील जे सांगतील की सर मला अजूनही नॉशिया वॉमिटिंग वाटतो. नाईन्टी पर्सेंट पेशंटमध्ये हा साईड इफेक्ट संपलाय. सेव्हन्टीज एटीजमध्ये हा असा होता की ज्याने किमोथेरपी घेतली त्याला घरी जाऊन उलट्या उलट्या होतात, पण आता हा पिक्चर चेंज झालाय आणि हे आपल्या प्रेक्षकांना मेसेज पोहोचला पाहिजे की things have change now, we have better treatments available.
निश्चितच. यानंतर स्तन कॅन्सरबद्दल एक प्रश्न आहे, तो म्हणजे हार्मोनचं संतुलन असेल किंवा मग जे ट्रिपल निगेटिव्ह कॅन्सर असतं याचा नेमका अर्थ काय आहे?
तर ब्रेस्ट कॅन्सर हे नंबर वन कॅन्सर आहे इंडियामध्ये in females, and the amount of burden म्हणजे दोन लाख पर्यंत केसेस प्रतिवर्ष फक्त ब्रेस्ट कॅन्सरचे होतात.
हम्म
That is high the incidences, and every eight every eight females एक फिमेलला आपल्या लाईफ टाईममध्ये ब्रेस्ट कॅन्सर होऊ शकतं. म्हणून हे इम्पॉर्टंट आहे की ब्रेस्ट कॅन्सर जे आहे, स्तन कॅन्सर जे आहे, त्याला ट्रीटमेंट देण्यासाठी काय ऑप्शन्स अवेलेबल आहे. तर जे तुम्ही मला विचारलं की सर, हॉर्मोन थेरपी या hormone receptor, H E R two positive, triple negative हे काय असतं? तर जसं तुम्हाला माहिती आहे की टॅक्स जे असतं, टॅक्स वेगवेगळ्या प्रकारचं असतं, एज्युकेशनल टॅक्स, जीएसटी, आणि प्रत्येक टॅक्सचं percentage of tax, treat option to treat, option to give payment is different.
हम्म हो हो
तसंच ब्रेस्ट कॅन्सरमध्ये आपल्याकडे हॉर्मोन पॉझिटिव्ह कॅन्सर म्हणजे आपलं सेल जे असतं त्याच्यावरती हॉर्मोन रिसेप्टर असतात. तर आपण जे ट्रीटमेंट देतो ना, ते या हॉर्मोनला दबावतो, ज्यामुळे जे कॅन्सरला ड्राईव्ह करणारे हॉर्मोन्स आहे ते कमी होऊन जातात.
हां
हे नंबर वन. नंबर टू, तर ट्रिपल निगेटिव्ह म्हणजे हॉर्मोन निगेटिव्ह असलेले कॅन्सर आणि हर टू निगेटिव्ह असलेले कॅन्सर ते आक्रमक असतात.
हम्म
त्यांना आपल्याला ट्रीटमेंट अग्रेसिव्ह द्यावी लागते आणि ह्या डिफरंट डिफरंट कॅन्सरचं प्रोग्नोसिस म्हणजे आउटकम वेगळं असतो, म्हणून याला ट्रीटमेंट पण वेगळी द्यावी लागते आणि हे आपल्याला ट्रीटमेंट काय द्यायची, कशी द्यायची आपल्याला गाईड करतात, म्हणून हे इम्पॉर्टंट आहे.
बरोबर. सर, यानंतर आपण अनेकदा बघितलं आहे खरं तर अनेकांना कॅन्सर हा पुन्हा एकदा उद्भवत असतो. मग याचं प्रमाण किती आहे आणि कसं निरीक्षण केलं जातं?
तर again a very important question की कॅन्सरचं ट्रीटमेंट जर घेतलं आम्ही, आता परत येण्याचा चान्स काय आहे?
हां
तर हे परत येण्याचा चान्स असतो हे अवलंबून असतो स्टेजवर आणि कोणता टाईपचा कॅन्सर आहे याच्यावरती.
हम्म
जर तो कॅन्सर ब्रेस्ट कॅन्सर असेल आणि तो ट्रिपल निगेटिव्ह असेल तर परत येण्याचा चान्स जास्त असतो as compared to hormone positive. पण दुसरा फॅक्टर आहे स्टेज. जर तुमचा कॅन्सर एका ऑर्गनमधून दुसऱ्या ऑर्गनवर गेला आहे, म्हणजे तो आसपास साप पसरलेला आहे, ज्याला आपण लोकली ॲडव्हान्स किंवा ॲडव्हान्स कॅन्सर सांगतो, त्याचं परत येण्याचं, पुन्हा पुन्हा येण्याचं चान्स जास्त असतं. जर तुम्ही मला फॅक्ट सांगणार तर स्टेज वन टू मध्ये परत येण्याचे chances ten to fifteen percent, पण स्टेज थ्री फोर मध्ये परत येण्याचे chances almost thirty to sixty percent. तर परत ना नाही यावं म्हणून आपण रेग्युलर फॉलोअप्स करतो, रेग्युलर स्क्रीनिंग करतो, ज्यामुळे जर परत आलाही तर त्याला आपण लवकरात लवकर पकडूया आणि त्याचं ट्रीटमेंट करूया.
सर, आम्ही असंही ऐकलं की कॅन्सरमध्ये इम्युनोथेरपी, टार्गेटेड थेरपी औषधांनी कॅन्सर बरा होतो. यामध्ये कितपत तथ्य आहे आणि त्यासाठी काही मर्यादा आहेत का?
तर इम्युनोथेरपी हे एक नवीन ट्रीटमेंट आलं आहे जे अगोदर नव्हतं.
हम्म
ऑलमोस्ट लास्ट टेन इयर्समध्ये याचं निर्माण झालं आहे आणि it has been a game changer.
कारण इम्युनोथेरपी जे असतं ना, हे कम्प्लिटली डिफरंट मेकॅनिझमने काम करतो ॲज कम्पेअर टू किमोथेरपी. ह्याने आपल्याला ते साईड इफेक्ट होत नाही जे किमोथेरपी होतं, like hair loss, like nausea, vomiting, difficult नसतं घेणं. पण इम्युनोथेरपी सगळ्यामध्ये काम करतं का? नाही. इम्युनोथेरपी पर्टिक्युलर कॅन्सर्समध्ये पर्टिक्युलर टेस्ट केल्यावर आपल्याला कळतो की हे काम करणार की नाही. पण it has been a drastic step in especially lung cancers, फुफ्फुसाचं cancer. जे अगोदर तुम्ही विचारलं असेल तर लंग कॅन्सर म्हणजे लाईफ is six months. आता लंग कॅन्सरमध्ये मध्ये there has been there have patients with us who have been living since six to seven years with a good quality of life. ते आपल्याकडे अगोदर नव्हतं. तर this has been a boon, म्हणजे एक वरदान आला आहे या पेशंटमध्ये with a good quality of life. So it is definitely something which is very promising, but at the same time it does not apply to all. There are specific tests to be done to understand ki whether this will work or not.
बरोबर. सर, ज्यांना आता कॅन्सरचं निदान झालेलं आहे त्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
तर मी त्यांना हेच सांगणार की कॅन्सर हे शब्द ऐकल्यावर असं वाटतो की आपला पायाखालीची जमीन सरकली आहे. पण मी तुम्हाला हेच सांगणार की आपल्याकडे लाखो असे सर्व्हायवर्स आहे ज्यांनी कॅन्सरला मात दिलाय. तर कॅन्सर जर डायग्नोसिस झालाही असेल तर go to a perfect doctor who will treat you well. Do not refrain from taking treatment. कॅन्सरसाठी आपल्याकडे नवीन नवीन खूप उपचार अवेलेबल आहे जे अगोदर नव्हते. त्याने आपल्याला पूर्णपणे बरं होण्याचा जे चान्स आहे खूप वाढला आहे. तर कॅन्सर म्हणजे शेवट नाही, कॅन्सर म्हणजे एक सुरुवात आहे नवीन जर्नीची.
बरोबर.
पण ही जी जर्नी असते हे थोडी डिफिकल्ट असते. There are lot of negative vibes, negative environment. पण याच्यामध्ये आपले जे फॅमिली असते, जे फ्रेंड्स असतात, these are your support system, these are your positive vibes who will help you to tide over this. So don't get upset, don't back down, give it a fight, because fighting is the only way out. And we have very good results. आपल्याकडे खूप चांगले आता रिझल्ट्स आपल्याला आपल्या ट्रीटमेंटने भेटतात. तर my only message to all those people who have been suffering from cancer is that do not back down, give it a fight, because fighting will make you win.
बरोबर. सर, तुम्ही आता कुटुंबाचा उल्लेख केला, त्यामुळे कुटुंबाची असेल किंवा मग नातेवाईकांची भूमिका कितपत महत्वाची असते अशा वेळेस?
खूप जास्त महत्वाची असते. जेव्हा माझ्या ओपीडीमध्ये पेशंटला जेव्हा पहिल्यांदा जेव्हा त्यांना हे शब्द ऐकायला येतो की तुम्हाला कॅन्सर आहे, तेव्हा एक मिनिटं एवढी शांतता असते ओपीडीमध्ये की हे काय आहे. Not just the patient, पण जे ज्यांचे जे रिलेटिव्ह असतात त्यांच्यावर पण एक धक्कासारखा वाटतो. पण जे तुमचे नातेवाईक असतात तेच तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी आणि एक सपोर्ट सिस्टम तुम्हाला देणार, जे तुम्हाला याला बाहेर पडण्यासाठी हेल्प करणार. इंडियामध्ये डेटा सांगतो की fifty percent of patients who are suffering from cancer have either depression or anxiety. That is how high is the proportion of mental illness in cancer patients. तर जर एवढं डिप्रेशन आणि अँझायटी असतं तर लोकांना झोप येत नाही, they are they are very very upset. आणि फॅमिली म्हणजे कुटुंब हा आपला मोठा सहारा असतो जो आपल्याला बाहेर पडण्यासाठी हेल्प करणार.
निश्चितच. आणि यानंतर सर आपण आर्थिक गोष्टींकडे येऊयात. खरं तर कॅन्सरचा जो उपचार पद्धती असते त्याचा खर्च थोडासा महाग असतो, त्यामुळे नातेवाईकांनी असेल किंवा मग त्या पेशंट्सनी असेल, या बॅलन्स कसा करावा खर्च जो उपचारासाठी आपण वापरत असतो?
येस, अगेन कॅन्सर जेव्हा डायग्नोसिस झाला आहे त्याच्यानंतर पहिला टप्पा हा आहे की जे तुमचे डॉक्टर आहे त्यांना विचारा की हेच ट्रीटमेंट अवेलेबल आहे का, दुसरा काय पर्याय आहे का, काय दुसरं, कारण as a oncologist I always suggest the best treatment, but the best treatment may not be the best treatment for the patient because cost plays a very big factor. तर ऑलवेज आस्क your doctor की अजून काय पर्याय आहे का, दुसरा काय ऑप्शन अवेलेबल आहे का. कधी कधी ते ऑप्शन पण तुम्हाला गुड रिझल्ट देऊ शकतात. दुसरा, राज्यस्तरावर आणि नॅशनल स्तरावर आपल्याकडे आता काही स्कीम्स अवेलेबल आहेत जे गव्हर्नमेंटनी इंट्रोड्यूस केले, ज्याच्यामध्ये कॅन्सरचा उपचार मुफ्तपणे किंवा कन्सेशनमध्ये होतो. तिसरा, खूप सारे एन जी ओज लाईक जे आमचं एन जी ओ आहे Rajendra Onco Care and Health Foundation, ज्याच्या ज्याच्यामध्ये मी एक सहसंस्थापक आहे. आम्ही जे पेशंट्स आहे ज्यांना कॅन्सर डिटेक्ट झाला आहे त्यांना लॉजिस्टिकल सपोर्ट करतो, त्यांना गाईड करतो की कुठे आपल्याला कुठे फंड्स भेटणार. खूप सारे ऑर्गनायझेशन्स आहे, एन जी ओज आहे जे पेशंटना थोडे तरी फार हेल्प करतात. तर एन जी ओज, आपलं state insurance schemes, even your health insurance schemes, ह्याचा आपण पर्याप्त उपयोग करावा ज्याने की cancer treatment ट्रीटमेंट आपण पूर्णपणे करू शकतो.
निश्चितच. सर, भविष्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर कॅन्सरचा धोका हा कसा वाढू शकतो आणि उपचारांसंदर्भात देखील कशी तुमची निरीक्षणं आहेत?
तर वर्ल्ड health ऑर्गनायझेशन हा प्रिडिक्शन आहे की दोन हजार पन्नास पर्यंत कॅन्सरचा इन्सिडेन्स पन्नास टक्क्याने वाढणार आहे.
हम्म हम्म
तर that is a huge figure. म्हणजे आज जर बारा lakh patients every year are been diagnosed with cancer, this may become twenty four lakhs, twenty five lakhs. तर that is a big big burden. तर आपल्याला हे माहिती आहे की कॅन्सर तर वाढणार आहे, पण आपल्याला हे पण माहिती असायला पाहिजे की ट्रीटमेंटची जे उपचारची पद्धती आहे ते पण वाढते.
हम्म
कॅन्सर प्रिव्हेन्शन हे एक नवीन गोष्ट आली आहे. सर्वायकल कॅन्सरसाठी वॅक्सिन्स अवेलेबल आहे, असं दुसऱ्या वॅक्सिनसाठी त्याच्यावर पण काम सुरू आहे. पण हे सगळं पद्धती स्क्रीनिंग हे वाढलं आहे. स्क्रीनिंग म्हणजे कॅन्सरला लवकर कसं पडू शकतो, तर screening, vaccination, these are all things that will help us in this fight against cancer. And I am sure की in the near future we will be able to completely fight cancer back.
निश्चितच. सर, आपण सुरुवातीलाच जीवनशैलीबद्दल बोललो, मात्र आजकालच्या तरुणांमध्ये आपल्याला कॅन्सरचं प्रमाण वाढल्याचं बघायला मिळतं, त्याचं नेमकं कारण जीवनशैलीच असू शकतं?
तर फक्त जीवनशैली आहे का हे थोडं डिफिकल्ट आहे सांगणं, पण जीवनशैली हे हे नंबर वन पॉईंट आहे आउट ऑफ मेनी फॅक्टर्स, ज्यामुळे भारतात वीस ते पस्तीस या वयाच्या दरम्यान यंग कॅन्सर्स वाढले आहे, स्पेशली ओरल कॅन्सर्स, कोलॉन म्हणजे आतडीचा कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर. ह्याच्यामध्ये जीवनशैली is a number one point ज्याने की हा कॅन्सर वाढला आहे, जे अगोदर नव्हतं. तर माझं आव्हान आपल्या तरुणांमध्ये, कारण India is the youth capital of India, त्याच्यामध्ये आपल्याला कळतंय की all our youth who are living fully should have good diet and that will help you to fight cancer in the future.
निश्चितच सर, अजून एक, घरामध्ये जर का कोणाला कॅन्सर असेल किंवा मग काही रुग्णांना अनुवंशिकता असते का कॅन्सर होण्यामागची, नेमकी कारणं काय आहेत त्यामागची?
तर अनुवंशिकता यानी की genetic or hereditary reasons of cancer, it contributes to around ten to fifteen percent of all cancers. eighty-five percent of cancers are not genetic, they are not अनुवंशिक. म्हणजे की काही कुटुंबात जर जेव्हा मी आम्ही हिस्ट्री घेतो, काही कुटुंबामध्ये आपल्या फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह म्हणजे आपली आई किंवा आपला भाऊ बहीण यांना जर कॅन्सर झाला असेल तर ह्या कुटुंबात आपल्याला जेनेटिक काउन्सिलिंग किंवा जेनेटिक टेस्टिंग करण्याची आवश्यकता असते. कारण काही कॅन्सर्स अनुवंशिक असतात, ते आपण टेस्टिंग करून आपल्याला सापडू आपल्याला कळू शकतो की कोणते जीन बदल झाली आहे का आणि ते जीनला च्यामुळे कोणता कॅन्सर पुढे होणार आहे त्याची ट्रीटमेंट आपण आता आजच करून घेऊ, ज्याने की पुढचं कॅन्सर होण्याचे चान्सेस कमी होऊन जाईल.
निश्चितच सर, अजून एक प्रश्न तो म्हणजे नेमकं कोणत्या आपल्याला निदान कळल्यानंतर आपण कॅन्सरची टेस्ट करावी, लाईक कोणत्या गोष्टी झाल्यानंतर आपण कॅन्सर कॅन्सर संदर्भातल्या कोणत्याही टेस्ट कराव्यात?
तर कॅन्सर निदान झाल्यावर कोणता कॅन्सर आहे याच्यावर अवलंबून असतो की आपल्याला कोणता टेस्ट करायचं.
ओके.
तर ब्रेस्ट कॅन्सरमध्ये आपल्याला मॅमोग्राफी किंवा सोनोमॅमोग्राफी ही करावी लागते. बायोप्सी एक इम्पॉर्टंट टेस्ट आहे. बायोप्सी म्हणजे जे जिकडे आपल्याला गाठ आहे तिकडून ते सॅम्पल घेऊन बघतात की तो कॅन्सर आतमधून कसा आहे आणि त्याच्यावर आपल्याला अवलंबून असतो की आपलं स्टेज काय आहे, आपलं डायग्नोसिस काय आहे आणि ट्रीटमेंट काय असेल. तर काही टेस्ट असतात जे पर्टिक्युलर कॅन्सरमध्ये वेगवेगळी टेस्ट असतात जे आपल्याला करावी लागतात आणि ज्यामुळे आपल्याला कॅन्सरची ट्रीटमेंट पूर्णपणे देता येतो. कॅन्सर हा शत्रू, उपचार हा शस्त्र, हिंमत ठेवा मनाशी, जिंकूया हा युद्धास्त्र.
निश्चितच. एकूणच काय तर मग कॅन्सर जर का कॅन्सरचं निदान झालं तर तुम्ही घाबरून न जाता डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्या असं मार्गदर्शन आपल्याला सरांनी केलेलं आहे. आणि अर्थातच सरांनी सांगितलं त्याप्रमाणे कॅन्सर ही एक नवीन सुरुवात म्हणू शकतो, फक्त काही अडथळे येऊ शकतात, मात्र घाबरून जाण्याचं कारण नाहीये. सर, खूप खूप धन्यवाद. आमच्या प्रेक्षकांना तुम्ही कॅन्सर संदर्भातली सगळी भीती आहे मनातली ती कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न केलात आणि मार्गदर्शन केलं त्यासाठी. यासह आता आम्ही इथेच थांबतोय. पाहत राहा N D T V Marathi.